घटना क्रमांक 1, 19 ऑगस्ट 2025. मुंबईत मुसळधार पावसामुळे लोकल सेवेवरती परिणाम झाला होता. हार्बर मार्ग ठप्प झाला. परिणामी मोनोरेलवर प्रवाशांची गर्दी झाली. त्यात संध्याकाळी 6:15 वाजताच्या सुमारास प्रवाशांनी तुडुंब भरलेली मोनोरेल चेंबूर आणि भक्ती पार्क स्थानकादरम्यान अचानक बंद पडली. तब्बल 2 ते 3 तासांच्या प्रयत्नांनंतर प्रवाशांना मोनोरेलच्या डब्यातून काचा फोडून बाहेर काढावं लागलं गेलं. त्यानंतर घटना क्रमांक 2, दिनांक 25 ऑगस्ट 2025. मोनोच्या आचार्य अत्रेनगर स्थानकात गाडी क्षमतेपेक्षा अधिक प्रवासी चढल्यानं स्थानकावरच प्रवाशांना उतरवण्याची नामुष्की प्रशासनावरती ओढवली. गाडी 15 मिनिटं स्थानकावरच थांबवण्यात आलेली. घटना क्रमांक 3, 15 सप्टेंबर 2025. आज सकाळी पुन्हा मुसळधार पावसात चेंबूरच्या दिशेनं निघालेली मोनोरेल वडाळा परिसरातच अचानक बंद पडली आणि पुन्हा एकदा अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. भर पावसात मोनोतून 17 प्रवाशांना बाहेर काढण्यात आलं आणि चेंबूरहून आलेल्या दुसऱ्या मोनोमध्ये त्यांना बसवण्यात आलं. गेल्या महिन्याभरात मोनोरेल बिघाडाच्या या 3 घटना घडल्या आहेत. त्यामुळे आता या मोनोरेलला नक्की झालंय काय असा सवाल मुंबईकर विचारतायत. 19 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटनेत तब्बल 582 प्रवासी अडकले होते. 4 तास डब्यात ना AC ना वारा, यामुळे गुदमरल्यामुळे 16 प्रवाशांना श्वसनाचा त्रास झाला होता. त्यापैकी 13 प्रवाशांना रुग्णवाहिकेतील डॉक्टरांनी घटनास्थळावरती उपचार देऊन घरी सोडलं होतं, तर 3 जणांना रुग्णालयात दाखल करण्याची वेळ आली होती. या घटनेची दखल थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आणि चौकशीचे आदेश दिले होते. आता त्या चौकशीचं पुढे काय झालं याची काहीच माहिती समोर आलेली नाही, पण त्याचा ठपका मोनोरेल अधिकाऱ्यांवर ठेवत 2 अधिकाऱ्यांना निलंबित केलं गेलं. सिग्नल आणि दूरसंचार विभागाचे प्रमुख अभियंता मनीष सोनी आणि सुरक्षा व्यवस्थापक राजीव गीते यांना निलंबित केलं गेलं. तसंच सखोल चौकशीसाठी MMRDAचे अतिरिक्त महानगर आयुक्त विक्रम कुमार यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली गेली. पण या निलंबनानंतरही मोनोरेल बंद पडण्याच्या घटना काही बंद झाल्या नाहीत. आजची घटना अशा दिखाऊ कारवाईवरचं शिक्कामोर्तब ठरावी आहे असंच म्हणावं लागेल. आज सकाळी मुंबईत पुन्हा पावसाचा जोर वाढल्यानंतर मोनोरेलनं पुन्हा मान टाकली. अग्निशमन दलाला बोलवण्याची वेळ आली. आजच्या घटनेबाबत अग्निशमन दलानं काय सांगितलं ते पाहूयात.
आज 7 बजे के दरमियान वो मोनोरेल टेक्निकली फेल हुई है। डॉक्टर मुकुंदराव अम्बेडकर रोड जंक्शन पे ये मोनोरेल गाडगे महाराज से चेंबूर तक चलाई जा रही थी। जैसी खबर मिलने के बाद मोनोरेल की टेक्निकल टीम में मुंबई फायर ब्रिगेड को कॉल आया था। वो हिसाब से मुंबई फायर ब्रिगेड से वडाला, रावली कैंप और भायखला से जो टेक्निकल हमारा स्पेशल व्हीकल है, इसको टर्नआउट किया था. हम लोग आने तक मोनोरेल के टेक्निकल टीम ने रैंप के द्वारा वो 17 लोग अंदर पहुंचे फंसे थे, उसमें मोटरमैन भी थे, उनको सेफली सुरक्षित उन्होंने बाहर निकाल दिया है. अभी जो ट्रेन बंद हुई है उसको कपलिंग करके मोनोरेल के उनको जो स्टेशन है वडाला, वहाँ लेने का काम चालू है. कोई नुकसान नहीं, किसी को तो लगा नहीं, सब प्रवासी सुरक्षित है, किसी को कोई प्रॉब्लम नहीं है. रेस्क्यू ऑपरेशन प्रॉपरली उन्होंने किया है, हम लोग साथ में थे उनके. पूरा ऑपरेशन अभी खत्म हुआ है.
2 तासांच्या व्यत्ययानंतर मोनोरेलची सेवा आता पुन्हा सुरू झाली आहे खरी, पण महिनाभरातच 3 वेळा मोनोरेल बंद पडण्याची घटना घडत असेल तर याची गंभीर दखल घेणं गरजेचं आहे. काहीतरी अनुचित प्रकार घडल्यानंतरच प्रशासन खडबडून जागं होणार आहे का, असाही सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. नादुरुस्तीचं ग्रहण लागलेल्या या मोनोरेल सेवेबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.